नमस्कार. कुणबी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरेल, माजी खासदार तथा आमदार भावनाताई गवळी यांचे आश्वासन. कुणबी मराठा स्नेह वाढविण्यासाठी भविष्यात विदर्भ व मराठवाड्याचे नाते अधिक घट्ट करावे लागणार आहे. कुणबी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी सर्वतोपरी पाठपुरावा करणार असून समाजासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरेल असे आश्वासन माजी खासदार तथा आमदार भावनाताई गवळी यांनी दिले. महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाच्या वतीने मालेगाव रोड येथील भक्ती लॉन्समध्ये रविवार पंचवीस ऑगस्ट रोजी आयोजित कुणबी मराठा स्नेहमिलन सोहळ्यात त्या प्रमुख उद्घाटक म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुणबी मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गिरीशभाऊ जाधव, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आनंद भगत, डॉक्टर राजेंद्र वानखेडे, स्वागत अध्यक्ष प्रभाकर इंगळे, व्यंकटराव जाधव, संजय कदम आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष गिरीशभाऊ जाधव म्हणाले, समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकसंघ राहून संघटितपणे शासन दरबारी मागण्या तसेच विविध प्रश्न सोडवून घेऊ असे आश्वासन त्यांनी दिले. या कार्यक्रमात डबल बत्तीस विधानसभा क्षेत्रातील मान्यवरांना कुणबी मराठा भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास प्रदेश सचिव व्यंकटराव जाधव, प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर राजेंद्र वानखेडे, प्रदेश कोषाध्यक्ष संजय कदम, सहसचिव देविदास मोरे, प्रदेश प्रवक्ता अँड दिगंबर देशमुख, प्रदेश संघटक सुखदेव जाधव, बालाजी बामणे, लक्ष्मण वडजे, माधव कदम, नारायण पवार, विश्वंभर धोपटे, व्यंकटराव बामणे, प्रकाश पावडे, सौ विजयाताई लुंगारे, स्कूल बसचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, गजानन चव्हाण, गोविंद ढाकणीकर, शिवराज मिरकुटे. कार्यक्रमाचे प्रस्ताविक राजेंद्र वर्तळकर यांनी केले. मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
कुणबी मराठा महासंघाच्या वतीने आज कुणबी मराठा समाजाचा स्नेहसंमेलनाचा हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला गेलेला होता आणि या कार्यक्रमाचं आयोजन गिरीशभाऊ जाधव आणि त्यांच्या सगळ्या टीमनी या ठिकाणी केलं होतं. मागच्या जवळजवळ सहा वर्षापूर्वी मी या कार्यक्रमाला आले होते. आज परत एकदा माझ्या सगळ्या बांधवांसाठी या ठिकाणी मी आलेली आहे. कुणबी समाजाची एक राजकीय महिला असल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या काही मागण्या आहेत, जसं आर्थिक महामंडळ स्थापन झालं पाहिजे, वसतिगृह मिळाले पाहिजे, त्याचबरोबर मोठे भवन तयार झाले पाहिजे ज्या माध्यमातून सामाजिक कार्य करता येतील, अशा ज्या मागण्या आहेत त्याबद्दल मी निश्चित या ठिकाणी आश्वस्त केलं माझ्या सगळ्या सगळ्या सोयऱ्या भावांना आणि माझ्या भगिनींना की निश्चित महामंडळ जे आर्थिक महामंडळ स्थापन करायचं आहे त्यासाठी माझी सरकार दरबारी माझ्या आदरणीय मुख्य नेते या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे आग्रह असेल आणि निश्चित या ठिकाणी मराठ्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये त्यांचे जे विषय जे माझ्या स्तरावर मला सोडवता येतील ते निश्चित पुढच्या काळामध्ये मी सोडवेल.
पक्षाकडून माझ्याकडे मी तिकीट मागितलं आणि मागणारे नाही, समाज कार्य चालू आहे. आज बत्तीस पुरस्कार कुणबी स्नेह समा स्नेह समाजामुळं दिलेले आहेत आणि आज आज वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत सरकारला, जे की डॉक्टर कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांना भारतरत्न द्यावं, एक कुणबी मराठा महा सकल मराठाला लवकर न्याय भेटावा आणि आम्ही एक ही मागणी केली की आर्थिक दुर्बल घटकांसाठी एक महामंडळ सरकारने तयार करावं, या यासाठी एवढी मागणी केलेली आहे. आणि आम्ही पासदगावतर्फे आम्हाला दहा हजार स्क्वेअर फीट पासदगाववासियांनी आम्हाला इथं कुणबी भवनासाठी, कुणबी मराठा भवनासाठी जागा दिली. आज त्यांचं इथेच उद्घाटन म्हणजे भूमिपूजन झालं भावनाताईच्या हाताने आणि पुढं आम्ही भव्य दिव्य ते क कुणबी मराठा भवन बांधणार आहोत, जेणेकरून गोर गरीब होतकरी शेतकरी याच्यामध्ये शिकतील आणि येणाऱ्या काळामध्ये कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर सगळ्या क्षेत्रामध्ये देशाची भरारी करतील. ह्या पद्धतीनं आम्ही हे कार्यक्रम केलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये एका समाजाला दिशा दाखवण्यासाठी हे कार्यक्रम घेतलेला आहे.
भाऊ, आपण वर्षभरापूर्वी सुद्धा.
ते आम्ही जेव्हा ही संघटना अस्तित्वात आणली दहा बारा वर्षा पहिले, की आमचं हेच मोटिव्ह होतं की मराठा म्हणून आपल्याला न्याय भेटणार नाही, कुणबी मराठा म्हणूनच आपल्याला न्याय भेटणार आहे. कारण विदर्भामध्ये असेल, सगळीकडे असेल, सगळे सोयरे आहेत आणि मराठा आणि प पश्चिम महाराष्ट्रच वंचित राहिला हे सरकारला माहीत असून सुद्धा उगा काहीतरी तात्पर्य करण्याचं काम करायला आणि आमच्या समाजाची दिशाभूल करण्याचं काम करते. कारण हे एखादा काहीतरी दुसऱ्या व्यक्तीला घुसवणं आणि काहीतरी षडयंत्र मांडणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि आम्ही जरांगे पाटलासोबत आम्ही सगळ्या सोयऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबतच आहोत.